नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि श्रावणामधला पहिला सोमवार बोलल्यावर सगळा निसर्ग असा मस्त फुलून आला आहे, हिरवंगार झालं आहे बाहेर सगळं आणि पावसाचं वातावरण आहे. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी तुळशीला पाणी घातलेलं आहे आणि मी आता तुळशीला अगरबत्ती लावून घेते. मस्त माझी तुळशीला पाणी वगैरे घालून झालेलं आहे आणि हे बघा पाऊस चालू झाला आहे, किती जोरात पाऊस येतोय बघा. तर मस्त अशी माझी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आता मला देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. <clears throat> आता मी मस्त देवपूजा करून घेते आणि माझी मुलगी श्रावण सोमवार करते आणि तिची पण आम्हाला पूजेची तयारी करायची आहे. आता मी सर्वात पहिले चहा ठेवते आणि आता वाजलेले आहेत सकाळचे आठ. आता मी मस्त चहा ठेवणार आहे. सर्वात प्रथम मी पहिले दूध गरम करून घेते. इकडं कसं पॅकेटचं दूध यूज करावं लागतं आणि गावाला वगैरे कसं दूधवाले ते येतात, पण इथे तसं काही नाही. म्हणून मी दूध गरमला ठेवलेलं आहे. सॉरी, मी विसरले. थोडंसं थोडंसं मला कच्चं दूध काढून घ्यायचं आहे शंकरासाठी. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे.
श्रावण महिना चालू झालेला आहे आणि बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त झाडे सगळी फुललेली आहेत. म्हणजे सगळं वातावरण असं हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि श्रावण महिन्याची ही एक खासियत असते का सगळीकडं आपल्या डोळ्याला हिरवळ बघायला भेटते आणि एकदम छान निसर्ग, असं निसर्गाचं रूप असं एकदम खुलून येतं आणि एकदम असं फ्रेश फ्रेश वाटतं आपल्याला सगळीकडे. एकदम छान प्रफुल्लित उत्साह वर्धक असा हा पावसाळा आणि श्रावण मास असतो. आणि मेन म्हणजे श्रावण चालू झाल्यावरती आपल्या सगळे मराठी सणांना सुरुवात होते. तर आपला श्रावण महिन्यामधला पहिला सण उद्या आहे. उद्या नागपंचमी आहे. श्रावण मासामध्ये मस्त अशी मंगळागौर, नवीन लेडीजचं लग्न झालेलं असतं, ज्या मुलींचं लग्न झालेलं वगैरे असतं त्यांचं उद्या मंगळागौर पण असेल पहिली. आणि गावाकडे कसं नागपंचमीला ज्यांचे लग्न नवीन झालेले आहेत त्या मुलींना माहेरी पण घेऊन जातात, त्यांचं माहेर पण असतं उद्याचं. आणि एकदम मस्त आणि एकदम मज्जा वाटते आणि खूप छान खूप छान वाटतं श्रावणमध्ये. आमच्या लहानपणी नागपंचमीच्या वेळेस आमचे वडील मस्त झाडाला झोके वगैरे बांधून द्यायचे आणि तो लहानपणचा क्षण आठवला ना एकदम असं मस्त वाटतं आणि असं वाटतं का उगाचच आपण मोठे झालो, लहान असतो असतो तर किती छान झालं असतं. म्हणजे मोठे झाल्यावरती सगळे जिम्मेदारी वगैरे आपल्यावर पडते. लहानपण हे खूप निरागस असतं आणि खूप छान असतं. लहानपण म्हणजे त्याची वेगळीच एक मजा असते आणि आता ते आपल्याला अनुभवायला पण नाही मिळणार, कारण गावखेड्यामध्ये पण भरपूर झाडं अशी तोडल्या जात आहेत आणि प्रत्येकजण पक्की घरं बांधतायत. आता कुठेतरी तुम्हाला असं बघायला मिळेल का झा प्रत्येक असं ठिकाणी झोका नाही दिसणार, कुठे कुठेतरी असा झोका दिसेल, पण शहरामध्ये तसं काहीच दिसणार नाही. आणि ते लहानपणचं आठवून आठवूनच आता आपल्याला पुढचं आयुष्य जगावं लागेल. मी आता मस्त देवांना आंघोळ घालणार आहे आणि हे बघा सगळी देव मी ताटामध्ये काढून ठेवलेली आहेत. आता मी मस्त अशी पूजा करून घेईल. आता मी पूजेला बसली आहे आणि नंतर मग आपली श्रावणाची सोमवारची पूजा पण करायची आहे मला. पहिले मी घरातल्या देवांची पूजा करून घेते आणि मग नंतर दाखवते तुम्हाला. बघू शकता इकडे माझी मस्त देव घासून झालेली आहेत आणि ही आमची कुलदेवी आहे. तिला तेलुगूमध्ये यल्लम्मा आणि मराठीत तर बोलतातच रेणुका, पण ते त्यांचेच रूप आहेत. पण आमच्या घरामध्ये टाक हा रेणुका देवीचा आहे, म्हणजेच यल्लम्मा देवीचा आहे. आता मी मस्त माझे देव छान लावून ठेवते.
हे बघा, अशी मस्त ताजी फुलं काल मी घेऊन आलेली होती. आता मी देव वगैरे घासून ठेवलेली आहेत, हळदी कुंकू लावून झालेलं आहे आणि आता मी छानपैकी हे फूल देवांना वाहते. हे बघा किती सुंदर फूल आहे, एकदम फ्रेश. मस्तपैकी मी सर्व देवांना अशी फुलं वाहून घेतलेली आहेत. बघू शकता किती छान वाटतं. आमचा थोडासा यल्लम्मा देवीचा फोटो हा खराब झाला आहे. मी माझ्या सासूबाईंना बोलले का फोटो खराब झाला आहे, कुठून घ्यायचा काही नाही. आता हे सर्व सासूबाईच सांगणार ना कुठून घ्यायचं, त्यांनी कुठून आणला आहे. आता इथे मला काय माहिती कुठून घ्यायचं, पण त्या काही त्याच्यावर काही रिप्लाय पण देत नाहीत. बरं असू द्या, आता मी कोणाला तरी विचारते किंवा फोटोवाल्याकडे जाऊन असाच फोटो दाखवून छान असा देवीचा फोटो मी मस्त घेऊन येईल. बघा माझी पूजा कशी वाटते. आम्ही ना रेंटच्या घरामध्ये राहतो म्हणून मी काय देवारा वगैरे काही घेतला नाही. तिकडं होता देवारा, स्वतःचं घर असून आम्हाला भाड्याच्या घरात राहावं लागतं. असो, बघा कशी माझी पूजा वाटते. चला तर मग मी आता आरती करून घेते आणि मग सोमवारची पूजा मांडून घेते आणि बोलते तुमच्याशी. बघा देवाला दिवा वगैरे लावल्यावर किती फ्रेश वाटतं. फायनली माझी पूजा झालेली आहे, बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय. आमचा देवाचा अभिषेक वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही शंकराची पूजेला बसलेलो आहोत. आता पूजा चालू करते आणि शंकराला बेल अर्पण करते. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. ओम नमः शिवाय. ओम माहेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. ओम वामदेवाय नमः. आमची इथे पूजा झालेली आहे, बघू शकता किती मस्त दिसते पूजा. बघा किती सुंदर दिसते. आता आम्हाला आरती करून घ्यायची शंकराची.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती जय देव. कर्पूर गौळा पवळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे. भोला सब दुःख काटो मारा. हे बघा, अशा तऱ्हे माझी सोमवारची पूजा झालेली आहे आणि बघू शकता किती छान पूजा दिसते. घरात वातावरण पण खूप फ्रेश वाटतं. एकदम मस्त पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दोघी तिघींचा आवाज आलेला असेल, कारण माझी मम्मी आणि बहीण आलेली आहे माझ्याकडं. त्या सगळ्यांनी एकत्रच पूजा केलेली होती इथे. बघा पूजा कशी झाली आहे काय नाही मला कमेंटद्वारे प्लीज कळवा. तर आता दुपारचा एक वाजलेला आहे आणि मी आता साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. म्हणजे तशी श्रावणी सोमवार असल्यामुळे मी आज मस्त साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. आणि मी हा साबुदाणा पहाटे भिजवलेला होता आणि मी इथे तशी तयारी केलेली आहे. मी फोडणीमध्ये मस्त, आमच्या इकडे ना फोडणीला जिरं घालतात खिचडीमध्ये, <coughs> सॉरी, त्याच्यामध्ये मी एक बटाटा कापून घातलेला आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या, म्हणजे खिचडी कशी अशी झणझणीत लागली पाहिजे, आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि इथे दाण्याचं कूट आहे. चला तर मग मी मस्त आता साबुदाण्याची खिचडी बनवते आणि दाखवते तुम्हाला. मी आता मस्त त्या मिरचीमध्ये वगैरे हे टाकलेलं आहे साबुदाणा आणि वरून शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आणि आता मी मस्त हा मस्त ही खिचडी फिरून घेते. कोणी कोणी श्रावण सोमवारला फक्त फळ खातात, कोणी दूध पितात आणि कसं मला जास्त भूक वगैरे सहन होत नाही आणि मम्मीला पण, बहिणीला पण आणि <laughs> मुलीला पण भूक सहन होत नाही. त्याच्यामुळे आम्ही देवाच्या पाया वगैरे पडून साबुदाण्याची खिचडी खातो. देवाला पण माहिती आहे, देव का असं बोलत नाही का तुम्ही असं कडक उपवास करा आणि उपवास करूनच माझी पूजा करा असं काही नसतं. देवाला फक्त मनातून नामस्मरण केला तरी पण त्यांच्यापर्यंत आपला आवाज हा जात असतो. हे बघा, मी मस्त अशी साबुदाण्याची खिचडी इथे केलेली आहे. आता मी ह्याला पाच मिनिटासाठी मस्त वाफून घेते.
हे बघा, माझ्या खिचडीचा कलर किती भारी आलेला आहे. मस्त अशी दाणेदार खिचडी बनवलेली आहे मी. आणि आता मी मस्त फराळ करून घेऊ. तुम्ही पण या आमच्याबरोबर फराळ करायला. तर मग मी माझा हा छोटासा vlog आज इथेच एंड करते. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.